वसंतनगर, तालुका पांढरकवडा या गावी शाश्वत शेती अभियान अंतर्गत माझी शेती माझा उद्योग सभा संपन्न. दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी वसंतनगर, तालुका पांढरकवडा या गावी शाश्वत शेती अभियान अंतर्गत माझी शेती माझा उद्योग ही संकल्पना घेऊन गावातील सर्व प्रगतशील शेतकरी व शेतमजुरासोबत शेतकरी सभा घेण्यात आली. त्याप्रसंगी मार्गदर्शन करण्यासाठी श्री अविनाश राठोड सर, कृषी अधिकारी व श्री मारुती कानकाटे, जेडीसीए पांढरकवडा व श्री विजय भाऊ चव्हाण यांनी माझी शेती माझा उद्योग या विषयाला अनुसरून शेती व शेती व्यतिरिक्त जोडधंदे अनुसरून शेती कशी फायद्याची होईल व फार्मर प्रोड्युसर कंपनी केल्याने काय फायदे प्रत्येक शेतकऱ्याला होऊ शकते याविषयी विस्तृत मार्गदर्शन करण्यात आले. त्याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित शेतकरी व नाईक कारभारी व गावातील सर्व गावकरी वर्ग कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.